सुंदर असा भाजे धबधबा. ह्या साईडला विसापूर, ह्या साईडला लोहगड आहे. त्यावेळेस त्यांनी याचं बांधकाम केलंय. आता हे हवा थोडीशी क्लिअर नाहीये, नाहीतर इथनं नाही का आपल्याला तुंग तिकोना एकदम क्लिअर दिसता. आता जाऊया लक्ष्मी कोटी वगैरे त्या साईडला. हो मॅडम, किल्ल्याची चढाई आहे ना खूपच जास्त सोपी आहे. मस्तपैकी पायऱ्या वगैरे पण सर्व काही दिलेले आहे. सो आरामात कोणी पण येऊ शकतं, मोठे व्यक्तीसुद्धा येऊ शकतात. त्यामुळे इथं गर्दी पण खूप जास्त असते. पुणे पण जवळ आहे, पुण्याची पूर्ण पब्लिक शनिवार रविवारी पूर्ण इकडंच असते. सिंहगड असेल किंवा मग लोहगड, विसापूर. तर राजगडची चढाई वगैरे कशी ना थोडीशी मोठी आहे, तर त्यामुळं नाही का तिथं जरा पब्लिक भरपूर असते, पण ॲज कम्पेअर टू याच्या इतके नसते असं. आता जाऊया आपण लक्ष्मी कोटीकडे, म्हणजे जिथं नाही का महाराजांनी जेव्हा सुरत लुटली होती तर त्यावेळेस तिथं नाही का खजाना ठेवला होता त्या ठिकाणी.
लक्ष्मी कोटीकडे जात असताना या दोन व्यक्ती भेटतात आणि किल्ल्याची माहिती विचारतात.
राजगढ़ मतलब उसके नाम में है कि राजगढ़, राज मतलब राजाओं का गढ़ या फिर किलों का राजा मतलब राजगढ़ उसको बोलते हैं. वहाँ पे लगभग 24 से 25 साल तक शिवाजी महाराज का वास्तव्य रहा है वहाँ पे, मतलब वो रहे हैं, पूरा कुटुंब वहाँ पे रहा है. जो भी मतलब स्वराज का कारोबार चल रहा था ना तो वो उधर से ही चल रहा था. राजवाड़ों के अवशेष है वहाँ पे, तालाब वगैरह भी. छत्रपति शिवाजी महाराज की जो पहली पत्नी थी संभाजी राजा थे, उनकी वाली माता है, वो भी वहीं पे हुआ है. तो बहुत सारी चीजें देखी है, तो आप वहाँ पे जा सकते हो अगर जाना है. यहाँ का क्या है, शिवाजी महाराज के टाइम में अगर अपन आएंगे, फिर से 1670 में इसको स्वराज्य में शामिल किया था, कैप्चर किया था उसको. तो उसके बाद से काफी सालों तक ये फिर स्वराज्य में ही रहा. पेशवे टाइम में भी ये स्वराज्य में रहा. एक तालाब मिलेगा बड़ा सा, जिसको 16 कोनी या फिर हाथी तालाब बोलते हैं. तो उसका जो निर्माण है ना वो पेशवे काले में फडनीस थे ना, उन्होंने उसका बांधकाम किया. वहाँ पे एक शिलालेख भी दिखता है, लेकिन अभी क्या है ना वो दिखेगा नहीं थोड़ा. वहाँ पे एक उम्बर खिंड करके है, तो वहाँ पे बहुत बड़ी लड़ाई हुई थी. उसका उल्लेख भी इस गढ़ से आता है कि उस टाइम में ये स्वराज्य में था. यहाँ से सब जो मावले वगैरह थे वो सब देख रहे थे कि वो मुगल शाइस्ते खान ने जिसके उंगली काटी थी ना वहाँ पे पुणे में, तो उसकी फौज यहाँ से जा रही थी. उसके सब ऐतिहासिक संदर्भ अपने को नहीं क्या उस बुक्स वगैरह में देखने को मिलते हैं. हे बघा भाऊ, आत्ताच म्हणजे नाही का यांच्यासोबत तर तुम्ही आता पाठीमागं पण बघितलं असणार की आपल्याला ट्रेकिंग करतानाच भेटले होते आणि ह्या म्हणजे त्यांच्यासोबतच आहे, हे त्यांना फिरण्यासाठी घेऊन आलेले आहे. पण मला आत्ता ही गोष्ट कळली एवढं सगळं झाल्यानंतर की हेच दोघं नाहीत का वेस्ट बंगालवरनं आले फिरण्यासाठी स्पेशली, आणि जवळपास हे महाराजांचे गड किल्ले म्हणा किंवा इथल्या बऱ्याचशा जागा नाही का फिरताय.
हम लोग का फिक्स है, हम लोग वापस
4-5 दिन बाद चले जाएगा ना? तो 4-5 दिवस नाही का ते स्पेशल इकडं महाराष्ट्रामध्ये फिरण्यासाठी आले आणि ही आपल्यासाठी खूपच जास्त नाही का अभिमानाची गोष्ट आहे की इथं गडांवरती येत आहे, सर्व फिरताय वगैरे. सो मस्त वाटलं त्यांना भेटून, एकदम भारी वाटलं. जे काही समजा हा छंद आहे माझावाला ना, त्याचा म्हणजे फायदा झाल्यासारखं वाटतंय, वर्जित झाल्यासारखं वाटतंय की मी महाराष्ट्रातला व्यक्ती आणि वेस्ट बंगालचो आणि त्यातली नाही का एक व्यक्ती पंजाबमधनं हे सर्व फिरायला आले आणि त्यांना मी कमीत कमी 2 शब्द का होईना सांगू शकलो आपल्या गडांबद्दल, महाराजांबद्दल. सो माझ्यासाठी एकदम प्राऊडची फिलिंग ही आजची माहिती आहे का. आईवडील सुद्धा जेव्हा ही गोष्ट बघतील तर त्यांना सुद्धा वाटेल की चला ठीक आहे यार, आपण पण आपल्या मुलाला परमिशन दिली, तो पण जे काय करतोय त्याचं म्हणजे नाही का वर्जित. आज पण काल पण एवढे पॉझिटिव्ह ॲटिट्यूडचे पण व्यक्ती भेटताय ना राव, मस्तपैकी सबस्क्राईब करताय, हे करताय, विचारताय कसं काय काय वगैरे. चला वातावरण क्लिअर झाले थोडंसं, एकच नंबर. अरे वा, वृक्षारोपण वगैरे पण चालू आहे इकडं मस्त.
जय हर हर महादेव.
काय बघा, इथनं आपण वरती आलो, इथेही मस्तपैकी राजसदर. अरे वा, काहीतरी दिसतंय रे, काहीतरी कामाचं वाटतंय, कामाची गोष्ट.
इमॅजिन झालं पाहिजे की इथं कसा होता, इथं कसं असेल. माणूस संपू शकतो, माणसाचा विचार नाही संपू शकत. म्हणून हे विचार संपवले होते त्यांनी, पण ते संपले नाही. आज आपण सगळे आलोय ते विचारच नाही. म्हणजे आज मला खरंच खूप छान काय वाटतंय की मी तुम्हाला सगळ्यांनी इथे घेऊन आलो, म्हणजे महाराजांनी मला शाबासकी दिल्यासारखं प्रकार आहे.
धान्य कोठार, ते धान्य कोठाराचं मेन होतं की ते धान्य आणायचे आणि इथं खालच्या त्या कोठारामध्ये नंतर ते वर घेऊन यायचे.
हा,
बर,
हनुमानाच्या जेवढी प्रचंड शक्ती होती का नाही ते या दरवाजामध्ये होती आणि तेवढा स्ट्रॉंग आहे आता पण आहे, त्याच्यामुळे त्याला हनुमान दरवाजा त्याचं नाव पाडलेलं आहे.
अच्छा, अरे अरे भारी.
सगळे
आणि तिकडे चाललो होतो मी, इकडे आलो, म्हटलं एकच नंबर भारी दिसते म्हटलं. आता हे पूर्ण
या सर, या तुम्ही.
एकच नंबर भारी वाटलं म्हणजे.
संवर्धन मोहीम आहे आमची.
अच्छा,
आमचं ही सगळी भावी अधिकारी थोडक्यात MPSC चा अभ्यास करणारी पोरं आहेत.
हो हो, अच्छा अच्छा
माझी इन्स्टिट्यूट आहे स्वतःची. हे आपले सगळे विद्यार्थी मित्रच आहेत.
अच्छा अच्छा,
यांना घेऊन हे थोडक्यात एक दिवसाचा हा ट्रेक असतो. ट्रेक प्लस सगळ्या गडाचा कचरा बिचरा सगळं खाली घेऊन जातो आम्ही. थोडस झाड बिड लावणं ही काम करतो आम्ही.
हां, AATheExplorer म्हणून आहे, AA.
हे ऐका,
आपण पण आहे ना इथं मस्तपैकी गुलमोहर वगैरे त्यांचं बिया वगैरे लावलेलं आहे. संदीप आरगाडे इन्स्टिट्यूट आहे ना, त्यांनी ही मस्तपैकी मोहीम राबवलेली आहे. हे बघा सर्वजण इकडे नाही का झाडांच्या बिया वगैरे लावताना दिसतात. ते बघा तिकडे मॅडम सुद्धा लावताय. तर यांनी नाही का मस्तपैकी आपल्याला पण काही बिया दिलेल्या होत्या, त्या आपण आता इथं लावलेल्या आहे. आता पुढच्या वेळेस तेव्हा येऊ तेव्हा हे फक्त झाड असलेलं पाहिजे, म्हणजे आणखीनच जास्त चांगलं वाटेल. चालतंय, ठीक आहे.
AATheExplorer म्हणून आहे. चला.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.